वसईची सगळ्यात फेमस म्हणजे निर्मलची यात्रा. आता पोचलो एकदाची निर्मलच्या जत्रेत. निर्मलची जत्रा बघता तर काय भारी लाइटिंग ना पाळणे पाळणे बघून बघून नुसता लुक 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 डोले लुकलुकत होतं ना. आपण तर बलून लवर, बलून बघण्यात मला आवरी मजा येते, यासाठी मी जत्रेत जाते, कारण की मला बलून्स बघायला भेटतील. बलून्स बघून झाल्यावर मस्त असे पाळणं बिलणं बघितलं. जत्रेन तर काही एवढं इंटरेस्ट वाटत नव्हता, पण यो पाळणा पक्का डेंजर वाटत होता. या पाळण्यात बसायची पण इच्छा झाली नाही ना, बघूनच डोलं भिंगलेलं होतं, म्हणून काही बोलून फायदा नाही. मग काय काहीतरी आपली कॉमेडी करायची म्हणून काही पण करत बसलेलो. तर मग फिरतो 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 नुसतेच फिरता जत्रेत फिरता फिरता समोरच आला गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं तर एक चष्मा असा मारून रापचिक असा लुक दिला, पण चष्मा घेतला नाही बरं का. या पोरांचा काय चाललेला काय माहिती, ते या लोकांना पण मी हैराण करत होतो. त्याच्यानंतर परत येताना ज्या पॉईंटवर आलो त्या पण नुसतं बलून्स बलून्स, सेल व सेल, सेल व सेल, जे घेशील ते सेल व होता. 10 रुपये सेल, 120 रुपये सेल, 100 रुपये सेल. भूतबंगला बघून भूतबंगल्यात जावाची पण इच्छा झाली नाही, पण औरा क्राऊड आणि औरी गर्दी होती, तरी सगळं काही मॅनेज करून आम्ही निर्मलची जत्रा अशी एन्जॉय करतच होतो. तर आपल्या काही आग्राल्याचा फॉलोवर सबस्क्रायबर्स भेटलं आणि त्याच्यानंतर बघतो तर काय पाणीपुरी खायची इच्छा पण झाली नाही. मग एवढा सगळा घेऊन निर्मलच्या जत्रेशी रिटर्न आहे.